नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे अळू वडी. इथे अळूचे पानं घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे, देठं काढून आणि मस्त चिरून घ्यायचे. चिरून घेतले की छानपैकी तीळ घालायचे, छान दिसतात घातल्यावर. आणि चिंचेचं पाणी घेणार आहोत. इथे मी चिंचेचं पाणी केलेलं आहे. लसूण अद्रकची पेस्ट घालायची आहे. इथे घातली लसूण अद्रकची पेस्ट. लसूण अद्रकची पेस्ट घातली की बेसन, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. गरम मसाला घातला आहे थोडासा, जिरा पावडर, हळद आणि ते शेंगदाण्याचं कूट थोडंसं घालायचं आहे, म्हणजे चवीला अजूनच जरा छान लागते, टेस्ट वेगळीच लागते थोडी, मस्त असं. आता हे छान असं मिक्स करून तोपर्यंत इथे गरम पाणी करायला ठेवायचं आहे. चाळणला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यावर हे मिश्रण जर आपल्या आपल्या पद्धतीने घालू शकता, कधी अशी करू वड्या करून, नाहीतर थापतात पण. आणि हे असं मस्त शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवूया. छान असं शिजलं, एक दहा मिनटं लागतात. हे बघू शकता मस्त शिजलेलं आहे. हे बघा मस्त अशी वडी तयार होते. हे आता थंड करून घ्यायचं आहे. किती छान दिसते मस्त. आता काढून घेऊया. हे थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झालेलं आहे. आता मस्त काप करून घ्यायचे आहेत. हे असं मस्त काप करून घेतलेले आहेत. असं आता मस्त डीप फ्राय करून घ्यायचे. कढईत तेल घालते. सेलो फ्रायसुद्धा करू शकता. कोणी सेलो फ्राय करतं तर कोणी डीप फ्राय करतं. डीप फ्राय केल्यावर थोडंसं अजूनच छान लागतं, कुरकुरीत. पण तेलकट नको असेल तर आपण सेलो फ्राय करू शकता. मस्त अशा तळून घ्यायच्या. छान अशा खरपूस भाजून मस्त कुरकुरीत वड्या तयार होतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. बघा किती छान तीळ वगैरे दिसत आहेत. मस्त सबस्क्राईब करा. बघा किती छान दिसते.